पुढील पिढीसाठी जलस्रोत बळकटीकरण करणे ही ग्रामपंचायतीची जबाबदारी – संगीता पालवे. पुढील पिढीसाठी जलसंपत्तीची जबाबदारी ग्रामपंचायतींची – गटविकास अधिकारी संगीता पालवे. पुढील पिढीसाठी जलस्रोत बळकटीकरण करणे ही ग्रामपंचायतींची जबाबदारी आहे. सुरक्षित पाणी तातडीची गरज भागवते, तर शाश्वत जलस्रोत पुढील पिढ्यांसाठी आधार देतात, असे प्रतिपादन पंचायत समिती पाथर्डीच्या गटविकास अधिकारी डॉ. संगीता पालवे यांनी केले. पाथर्डी येथे जिल्हा परिषद स्वच्छता व पाणीपुरवठा विभाग, पंचायत समिती पाथर्डी व नवनिर्माण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय जलस्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत तज्ज्ञांनी जलचक्र, भूजल पुनर्भरण, पाण्याचे अंदाजपत्रक, ड्रेनेज लाईन तंत्रे अशा महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी श्री सुरेश महाले, सौ दुर्गा चापडे, सौ नूतन मेघे, रुपाली खोबे आणि सुभाष खंडागळे यांनी सहभागींना प्रशिक्षित केले. या कार्यक्रमात तालुक्यातील सरपंच, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच ग्रामीण पाणीपुरवठा व स्वच्छता समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळा अत्यंत उपयुक्त ठरल्याची भावना सहभागींकडून व्यक्त करण्यात आली. प्रतिनिधी अक्षय वायकर.
मी प्रतिभा राजेंद्र काटमोरे, शिरापूर या गावामध्ये आशा वर्कर या कार्यरती आहे. आणि आज आमचं पाथर्डी येथे गोरेमंगल कार्यालयामध्ये 2 दिवसाचं जल जीवन मिशन पाणीपुरवठा योजनेशी निगडीत स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण यांचं 2 दिवसाचं ट्रेनिंग होतं. तर त्यामध्ये आम्हाला अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे आपलं पाण्याचं आपण पाण्याची बचत कशी करावं याविषयी अत्यंत असं सोप्या भाषेत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. पाणी आपण आपल्या पाणी आपल्या प्रत्येक पाण्याची आपण विल्हेवाट कशी लावावी, त्याच्यासाठी जे आपले जे स्रोत आहेत पाण्याचे ते ते त्या प्रकार त्याचे आपण कशा प्रकारे पाण्याची आपण साठवण केली पाहिजे याविषयी त्यांनी आम्हाला अतिशय सुंदर असं सांगितलं. सुंदर असं त्यांनी आम्हाला प्रशिक्षण या प्रशिक्षण दरम्यान दिलेलं आहे. तर त्याचबरोबर तसंच आपण इथून पुढं जे जे प्राण्याचं आपलं जे पाणी आहे त्याचं आपण व्यवस्थित अशी विल्हेवाट लावून शोष खड्डे घ्यायला पाहिजे. परसबागाचा त्याचा उपयोग त्याच्यासाठी पण केला पाहिजे, जेणेकरून आपलं पाणी जे आहे ना वेस्ट जाणार नाही. त्याच्यामुळं आपल्या गावामध्ये आपण आहे ना ग्रामपंचायतीची अशी मिटिंग ठेवून आपण व्यवस्थित असं पाणी कशा प्रकारे आपण वाचवलं पाहिजे याच्याविषयी आपण ग्रामसेवक आपले सगळे जे समिती आमची आरोग्य पोषण समिती आहे पाणी पुरवठा त्यांच्याविषयी निगडीत सगळ्यांनी एकत्र येऊन याच्याविषयी संभाषण केलं पाहिजे का आपण पाण्याची कशा प्रकारे विल्हेवाट लावू, पाणी आपण कशा प्रकारे बचत करू, जेणेकरून आपल्या गावाचं मध्ये आपलं पाणी हे आपल्या टिकवून आपण आपलं पाण्याचं अंदाजपत्रक हे काढलं पाहिजे दरवर्षी. त्याप्रमाणे आपण पाण्यामध्ये पाणी कशा प्रकारे आपण त्याची विल्हेवाट लावू किंवा आपण कशा प्रकारे पाणी असं व्यवस्थित साठवण केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता भासणार नाही. इथून पुढे पाण्याचा हा मोठा गंभीर प्रश्न आहे. त्याच्यामुळे आपण आहे ना पाणी व्यवस्थित प्रकारे त्याचा उपयोग करू आणि इतरांना पण त्या पाण्याविषयी आपण पाण्याविषयी आपण आहे ना कशा प्रकारे पाणी साठवून ठेवू किंवा त्याचे विल्हेवाट कशाला गावामध्ये आपण त्याचं पटनाट्य घेऊन किंवा आपण एखादी ग्रामसभेमध्ये त्याच्या सांगू शकतो आपण. आता आपली ही जी सुरुवात आहे ना, ही प्रत्यक्ष आपण आपल्या घरामधून केली पाहिजे. त्याच्यानंतर आपण आपल्या स्वतःच्या घरामधून केली, आपल्या गावातून केली, तरच सगळं गाव जे आपण जे महाराष्ट्र आहे किंवा प्रत्येक गावागावातून त्याची व्यवस्थित चांगल्या प्रकारे त्याचा संदेश जाईल. आणि जे मोहिते सर यांनी आणि मॅडम यांनी <laughs> जे
महाले मोहिते.
महाले सर आणि मॅडम नूतन मॅडम यांनी आपल्याला जे नंदुरबारवरून इथं आपल्याला प्रशिक्षण देण्यासाठी आले, प्रथम त्यांचे आपण धन्यवादसुद्धा मानले पाहिजे, ज्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ आपल्यासाठी करून दिला. आणि पाण्याचे स्रोत कसे काढावे, त्याच्या सूत्र कसे असतात, आपण पाण्याची अंदाजपत्र कसं काढू, हे आपल्याला बेसिक आपल्याला माहीत पण नव्हतं. त्यांच्यामुळे आपल्याला आज काही का होईना, जरी नाही 100% त्यातलं आपल्याला काढता आलं तर आपण त्यातलं 80% तरी काढण्याचा प्रयत्न करू किंवा आपण त्याला इतरांना पण त्याचा सांगण्याचा प्रयत्न करू. एवढं आणि आम्ही जे आज जेवण जे आम्हाला आमच्या ट्रेनिंग दरम्यान जे त्यांचा नाश्ता, दोन नाश्ता होता, चहा होता आणि जेवण अतिशय प्रकारे असं उत्तम असं जेवणाची सोय त्यांनी केली होती. त्याबद्दल त्यांचे शतशः धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते, मी ग्रामपंचायत अधिकारी शेपटे, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahilya Nagar येथे मी कार्यरत आहे. आज मी प्रशिक्षण घ्यायला आले होते. त्यामध्ये जल जीवन मिशन हर घर जल यासाठी पाणी पुरवठा योजनेशी निगडीत स्रोत बळकटीकरण व स्वास्थीकरण यासाठी त्यांनी प्रशिक्षण लावलं होतं. तर ते मी घेतलेलं आहे. त्याचं म्हणजे एक जल जीवन मिशन गावातील प्रत्येक नागरिकांना 55 लिटर पाणी सातत्यपूर्ण शाश्वतपणे द्यायचे असेल तर जलसंधारण व मृदसंधारण गावातील सर्व नागरिकांनी सहभाग होऊन श्रमदान करून चांगलं काम करणे गरजेचं आहे. यासाठी खूप म्हणजे उत्तम आणि हे प्रशिक्षण आहे. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुपाली चंद्रशेखर खोबे आहे आणि मी यशदा मास्टर ट्रेनर असून नवनिर्माण हितार्थ समाज संस्था नंदुरबार यामध्ये मास्टर ट्रेनर म्हणून काम करत असून त्यामध्ये आम्हाला 2 दिवसे इथे जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांचे अनिवासी प्रशिक्षण त्यामधलं आहे जलजीवन मिशन अंतर्गत जलस्रोत बळकटीकरण आणि शाश्वतीकरण यांचं त्यांना 2 दिवसे अनिवासी प्रशिक्षण द्यायचं होतं आणि ते यशस्वीरित्या पार पडलं. त्याबद्दल पाथर्डी समस्त प्रशिक्षणार्थ्यांचं मी अभिनंदन करत आहे. आणि
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.